नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा. सौ.अर्चनाताई पंडित सामाजिक कार्यकर्त्या यांचा वाढदिवस पूर्णा शहरात हर्षोल्हासात साजरा. पूर्णा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून परिवारासह सौ.अर्चनाताई पंडित सामाजिक कार्यकर्त्या यांनी आपला वाढदिवस साजरा केला. अर्चनाताई पंडित यांच्या वाढदिवसानिमित्ताने वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड हे यावेळी उपस्थित होते. सौ.अर्चनाताई पंडित यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिदिन वार्ता प्रतिनिधी मनोज भुजबळ.
वंचित बहुजन आघाडीच्या परभणीच्या नेत्या अर्चनाताई पंडित यांचा आज वाढदिवस आहे. या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच त्यांचं या परभणी जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहे. नगर या ठिकाणी राहत असताना देखील आपली जन्मभूमी चांगली झाली पाहिजे, आपल्या जन्मभूमीमध्ये आपण काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे या उद्देशानं या पूर्णा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या पूर्णा तालुक्यातल्याच नव्हे तर या जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आमच्यासोबत काम करत असतात. नक्कीच त्यांच्या प्रयत्नाला भविष्यात यश यावं. या पूर्णा नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यामध्ये त्यांची इच्छा आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला मी या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, म्हणून वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक असणाऱ्या अर्चनाताई पंडित यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शब्द देतो. ताई, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर आपल्याला या ठिकाणी AB form मिळाला तर नक्कीच वंचित बहुजन युवक आघाडी मोठ्या ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहून आपल्याला या ठिकाणी लवकरच नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेविका या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.